आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असंघटित कामगार विभाग सेलच्या महाराष्ट्र राज्य सरचिटणीसपदी जितेंद्र आव्हाड युवा मंचचे महाराष्ट्र प्रदेश संघटक महेश गवई यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र प्रदेशाध्यक्ष विलासभाऊ बडवाईक यांनी दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते ही निवड करण्यात आली आहे. सुप्रियाताई सुळे यांनी महेश गवई यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. निवडीनंतर महेश गवई यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष विलास बडवाईक यांच्या मार्गदर्शनाखाली असंघटित कामगारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन. कारण हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण ज्या राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने बेरोजगारी वाढवलेली आहे, अशातच या असंघटित कामगारांना संघटित करून त्यांच्या न्याय हक्कासाठी नक्कीच लढा दिला जाईल. येणाऱ्या काळात पक्षवाढीसाठी देखील नक्कीच प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया महेश गवई यांनी व्यक्त केली आहे.